अरे, या बांगलादेशचं करायचं काय? अरे, या बांगलादेशचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे, या बांगलादेशचं करायचं काय? अरे, या बांगलादेशचं करायचं काय? अरे धिक्कार असो, धिक्कार असो. अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आज जिल्हा कलेक्टर यांना आम्ही सर्व जाती धर्मा एकता मंचच्या वतीने आज निवेदन देण्यात आले. बांगलादेशमध्ये जो हिंदूवर अत्याचार चालू आहे त्याचा प्रथमतः सर्व आम्ही जाती धर्माचे लोक एकत्र येऊन निषेध करत आहोत. मी मोदीजींना सांगतो, देवेंद्र फडणवीसांना सांगतो, आपली विधानसभेत सत्ता स्थापन झाली, आपण तात्काळ एक मिटिंग घेऊन मोदीजींच्या मार्फत बांगलादेशला एक शांतिदूत पाठवावा आणि तात्काळ तिथल्या हिंदूंना आपल्या भारत देशात परत घेऊन यावं. आणि नंतर ही जी आमची STF समजा, ही जी सर्व जाती धर्माची STF एक स्थापन करा, प्रत्येकाला एक एक रॉकेट लॉन्चर द्या, आम्ही बांगलादेशवर आक्रमण करू, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. तसं जर तुम्हाला करायचं नसेल तर शांततेने शांतीदूत पाठवून तुम्ही या विषयाला कशी बगल देता येईल ते तुम्ही बघा आणि आपला शांतीदूत पाठवून लवकरात लवकर जो हिंदूंवर अत्याचार होत आहे, आया बहिणींवर अत्याचार होत आहेत, तो त्या हिंदू लोकांना आपण आपल्या परत भारतामध्ये बोलवून घ्या आणि हा विषय संपवून टाका, नाहीतर पूर्ण भारत पेटल्याशिवाय या माध्यमातून राहणार नाही, हे आपल्याला सांगतो. धन्यवाद.
अस्सलाम, मैं रसूल पठाण. आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सर्वधर्मीय एकता मंचतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. ज्या बांगलादेशात हिंदू महिलावर, हिंदू बांधवावर, लहान लहान लेकरावर जे अत्याचार अन्याय होत आहे आणि हिंदू मंदिरावर तात्काळ ह्या राज्य सरकार आणि भारत सरकारने प्रतिबंधक कारवाई करून ते कुठं तर थांबायला पाहिजे, ह्याचा मी आपल्या माध्यमातून जाहीर निषेध करतो की असल्या फालतू बांगलादेशच्या लोकांनी असले प्रकार करू नये, कारण इस्लाम धर्मामध्ये शिकवलेलं आहे कुठल्याही जाती धर्माचा असू दे, कुणालाही काही त्रास देऊ नये. इस्लाम धर्मात सांगितलेलं आहे विनाकारण पाणी वाहू नका, तुम्ही तर लोकांचे रक्त वाहतात. ह्या तुमच्या माध्यमातून सांगतो बांगलादेशच्या लोकांना की असला प्रकार तुरंत थांबायला पाहिजे. आणि मी पंतप्रधानांना विनंती करतो की आपण ठोस पाऊल उचलून त्या बांगलादेशचा बंदोबस्त करावे. आणि या बांगलादेशात सगळ्यात मोठा उद्योग कपड्याचा आहे, जो कपडा आपल्या भारतातून जातो, त्या पंतप्रधानांना विनंती करतो की आपण त्यांना कापडे द्यायचंच बंद करावे आणि ते बांगलादेशी मस्ती जिरवावे.